मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनादरम्यान झालेल्या घटनेची चौकशी सरकारनं थांबवावी अशी मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ आठवले गटानं केली आहे. Republican Party of India Athawale गट, मराठा आघाडी आणि मराठा प्रतिष्ठान यांच्या वतीने प्रदेश अध्यक्ष बाळासाहेब मिरजे यांची मुंबई marathi पत्रकार कक्षात पत्रकार परिषद संपन्न झाली. राज्य सरकारने मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं याबद्दल सरकारचं अभिनंदन. तसेच मनोज जरांगे यांच्या आंदोलन प्रकरणातील SIT चौकशी सरकारनं थांबवावी अशी मागणी RPI Athawale गटानं केली. मराठा समाजाला सरकारनं 10% आरक्षण दिलं असलं तरी OBC मधून आरक्षण मिळावं याकरिता मराठा आरक्षण आंदोलन आणखी तीव्र करणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी समाजाला आव्हान करत आंदोलनाला नव्यानं सुरुवात केली आहे. हे आंदोलन मनोज जरांगे पाटील यांनी काही वेळ थांबवावं, कारण सध्या 10वीचा पेपर चालू असून तसेच लग्नसराई असल्याने सामान्य नागरिकांना या आंदोलनाचा त्रास होतोय, असं देखील पत्र बाळासाहेब मिरजे यांनी मनोज जरांगे पाटील यांना पाठवलंय अशी माहिती देण्यात आली. तसेच मराठा आरक्षण आंदोलनादरम्यान जे गुन्हे दाखल आहे ते सरकारनं तात्काळ मागे घ्यावे अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे.
मराठा समाजाच्या बाजूने सकारात्मक आहे, कारण महाविकास आघाडीच्या काळामध्ये मराठा समाजावरती सुद्धा अनेक अन्याय झाला आहे. उदाहरण आहे, आमचे तालुका अध्यक्ष आहेत चंदू पाटील, यांचं स्वतःचं इथं घर होतं, ते घर सोडलं, त्याच्यावरती अजून काहीच करत नाही. आणि हे आमच्या ताई आहेत, त्यांच्यावरती पण तिथं अन्याय झालेला आहे. मागच्या सरकारने काहीच केलं नाही आहे, परंतु आता ह्या सरकारने मराठा समाजाबद्दल चांगली सकारात्मक भूमिका घेतलेली आहे, त्याबद्दल त्यांचं आम्ही अभिनंदन केलेलं आहे. 10% त्यांनी आरक्षण दिलेलं आहे. त्याच्यानंतर सारथी सारखी संस्था आहे, त्या संस्थेच्या माध्यमातून मराठा समाजाला चांगली मदत मिळाली आहे. त्याच्यानंतर अनेक घटकांचे विषय आहेत, ते सरकारने मार्गी लावलेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्यावरती जी SIT चौकशी लावलेली आहे ती चौकशी सरकारने त्याला स्थगिती द्यावी अशी आमची ह्यावेळेस आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. त्याच्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी सरकारविषयी ज्या नकारात्मक भूमिका आहेत त्या थांबवून थोडं पॉझिटिव्ह विचार करावा आणि जे आंदोलन आता करणार आहेत ते शांततेने करावं आणि त्या आंदोलनाला स्थगिती द्यावी, हाही आमचा विषय त्याच्यामध्ये आम्ही घेतलेला आहे.
या संदर्भात आपण भेट घेणार आहात की काय?
आमचे बन्सीदादा डोके त्यांच्यासोबत जाऊन आम्ही तिथं भेट त्यांची घेणार आहे.
आठवले साहेबांच्या माध्यमातून CMची भेट घेणार आहात?
हा, जे आता निमंत्रणासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे, त्यासाठी एक शिष्टमंडळ केंद्रीय मंत्री माननीय आठवले साहेब यांच्यासोबत उद्या जाऊन आम्ही भेटणार आहे आणि त्या पद्धतीने पुढची दिशा आम्ही ठरवणार आहे. पण जर मनोज जरांगे पाटील जर आत्ता सरकारच्या अपमानाच्या विरोधात जाऊन मराठा समाजाला जर वेठीस धरत असेल तर त्यांच्या आंदोलनाला आमचा पूर्णपणे विरोध असेल.
मनोज जरांगे पाटील आणि बहुतांश मराठा समाजातील तरुणांची हीच मागणी आहे की त्यांना ओबीसीमधून आरक्षण देण्यात यावं. या मागणीकडे तुम्ही कसं बघता?
नाही, मराठा समाजाला सरसकट मराठ्याला ओबीसी मधून आरक्षण मिळावं अशी आमची भूमिका नाही आहे, त्याला आमचा विरोध आहे. कुणबी प्रमाणपत्र ज्यांना भेटलेलं आहे, ज्यांच्या कुणबी नोंदी मिळाल्या आहेत त्या लोकांना मात्र ओबीसी मधून भेटलं पाहिजे. आणि जे 10% आरक्षण झालं आहे ते 10% आरक्षण कोर्टामध्ये टिकेल आणि ते कायमस्वरूपी राहील, यासाठी सरकारने खंबीरपणे कोर्टामध्ये आपली बाजू मांडली पाहिजे असं आमचं मत आहे.
मनोज जरांगे पाटील यांचे सहकारी अजय महाराज बारसकर हे सातत्यानं मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वावरती शंका उपस्थित करतायत, सातत्यानं जरांगे पाटील यांच्यावरती टीका करतायत. या संदर्भात तुमचं काय मत?
नाही, याच्याबद्दल माझं स्पष्ट मत आहे की आपण सामाजिक जीवनामध्ये जगत असताना आपण प्रत्येकजण समाजाच्या हितासाठी काम करत असतो. मनोज जरांगे पाटील सुद्धा समाजासाठी काम करतात. बावस्कर महाराजांबद्दल मला एवढं माहीत नाही, पण बावस्कर महाराजांनी सुद्धा बोलताना काळपत्र घेतली पाहिजे. मनोज जरांगेंचा काय प्रत्येक वैयक्तिक काय विषय असेल त्या विषयामध्ये प्रत्येक माणसाचा काहीतरी वैयक्तिक जीवनामध्ये प्रत्येक विषय असतो, त्याच्यामध्ये न जाता समाजाविषयी जर काही मनोज जरांगे पाटील यांच्या जर चुकीच्या भूमिका असतील तर त्या माध्यमांसमोर मांडून त्याला विरोध केला पाहिजे. मी सुद्धा त्या मताशी सहमत आहे.
प्रतिनिधी Anubhav Bhagwat, news today 24, Mumbai.